रत्नागिरीच्या सभेत उद्धव ठाकरेंनी उद्योगमंत्री उदय सामंतांवरती जोरदार टीका केली. सामंतांना दिलेला शब्द पाळून मंत्रिपद दिलं तरी त्यांनी गद्दारी केली असं सांगत ठाकरेंनी त्यांच्यावर निशाणा साधला.
2014ला मी वचन दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते मला वाटतं म्हाडा बिडाचं काय चेअरमन पद दिलं होतं ना म्हाडाचं, म्हणजे राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला होता. 19ला मी काही देण्याची काही तशी गरज नव्हती, कारण मी मंत्रिपदाचा दर्जा दिला होता. पण आम्ही बाळासाहेबांचे पुत्र, शब्दाचे पक्के, त्यांना बोलून सांगितलं की शब्द दिला होता, तुम्ही विसरला असाल, मी नाही विसरणार, मी विसरलो नाही, जा आणि मंत्रिपदाची शपथ घ्या. घेतली शपथ आणि पळाले, आणि पळाले. नाही, तो त्यांचा विषय, तो त्यांचा विषय. त्या गद्दाराचं करायचं काय हे म्हटलं तर तुम्ही म्हणता खाली डोकं वर पाय, पण ज्याला डोकंच नाही ते डोकं कुठलं आणि पाय कुठले हेच कळत नाही, त्याचं करायचं काय हा मोठा प्रश्न आहे.